Laxmikant Berde जाऊन अनेक वर्ष झाली असली तरी त्यांची लोकप्रियता थोडी देखील कमी झाली नाही. त्यांची लोकप्रियता ही वयोवृद्धांपासून अगदी लहान मुलांपर्यंत देखील आहे. अप्पी माझी कलेक्टर या मालिकेमधील अमोल म्हणजेच साईराज केंद्रे यांनी सोशल मीडियावर नुकताच laxmikant berde यांच्या अंदाजातील एक व्हिडिओ पोस्ट केला असून या व्हिडिओला प्रचंड लोकप्रियता मिळत आहे. आमच्या पप्पांनी गणपती आणला या गाण्यामुळे साईराज केंद्रे प्रचंड लोकप्रिय झाला. घराघरात त्याची चर्चा होऊ लागली आणि त्यानंतर झी मराठीवरील अप्पी माझी कलेक्टर या मालिकेमध्ये त्याला काम करण्याची संधी मिळाली. साईराज सोशल मीडियावर नेहमीच व्हिडिओ पोस्ट करत असतो. त्याने नुकताच laxmikant berde यांच्या एका गाण्यावर जबरदस्त डान्स केला असून हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आहे. या व्हिडिओवर हा तर छोटा लक्षा अशाच कमेंट आपल्याला पाहायला मिळत आहेत. ह्या व्हिडिओत आपल्याला साईराज अगदी नव्वदच्या दशकातील गेटअपमध्ये पाहायला मिळतो आहे. zapatlela या laxmikant berde यांच्या प्रसिद्ध चित्रपटातील धगधग मनात झालंय सुरू या गाण्यावर साईराज थिरकताना आपल्याला दिसतोय. या व्हिडिओतील साईराजच्या हावभावाची एवढी चर्चा रंगली आहे की हा तर छोटा लक्षाच आहे अशी सोशल मीडियावर आता चर्चा रंगली आहे. साईराजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. यासारखेच व्हिडिओ पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.